मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये या ठिकाणी आज नवीन Shasan Nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आपणा सर्वांनाच माहीत आहे की दिनांक 28/6/2024 रोजी या ठिकाणी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये पहिला GR निर्गमित करण्यात आला होता आणि त्यानंतर परत 2 ते 3 वेळेस या ठिकाणी GR निर्गमित करण्यात आला आहे. आणि आज आपण या ठिकाणी पाहू शकतो दिनांक 12 जुलै 2024 रोजी परत या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये आणि योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही सुधारणा आणि याची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये या GRमध्ये नेमके कोणत्या प्रकारचे बदल करण्यात आलेले आहेत हे अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत या ठिकाणी Shasan Nirnay आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक 12 जुलै 2024 रोजीचा. तर जसे की आपणास माहीत आहे, प्रस्तावनेमध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्याबाबत Shasan Nirnay दिनांक 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या दिनांक 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक 3/7/2024 रोजी Shasan Nirnay या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे. आणि आज Shasan Nirnay काय आहे तो पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आता कुटुंबाची व्याख्या या ठिकाणी केलेली आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असा कुटुंबाचा अर्थ या ठिकाणी केलेला आहे. तर नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लागणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असेल अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पत्नीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. हा एक महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो. सुरुवातीला पोस्ट खाते या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येत नव्हते, आता पोस्टाचे खाते सुद्धा या ठिकाणी चालणार आहे.
या योजनेच्या ऑनलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर याचा मित्रांनो अर्थ असा आहे की ज्या महिलेला ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्या महिलेने अंगणवाडी सेविका किंवा इतर जे माध्यम आहे त्यांच्याकडे जो परिपूर्ण फोटो लावून अर्ज दिलेला असतो तो अर्जावरील फोटो या ठिकाणी त्याचा ऑनलाईन त्या ठिकाणी क्लिक करण्यात यावा. जसे की आपणास माहीत असेल की सुरुवातीला प्रत्यक्ष महिला या ठिकाणी ऑनलाईन फोटो काढण्यासाठी हजर राहावी लागत होती. तर आता या ठिकाणी तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे अर्ज जमा केल्यानंतर त्या ठिकाणी ते ऑनलाईन करण्यासाठी तुम्ही चिटकवलेला फोटोचा तो उपयोग करणार आहेत आणि तो या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख व CMM म्हणजेच सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचा अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, आज या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र असेल किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल यांना या ठिकाणी आता परवानगी ऑनलाईन या फॉर्मसाठी देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र ऑब्लिक राज्य शासनाच्या विविध योजनांमध्ये उदाहरणार्थ PM किसान असेल, पोषण मनरेगा असेल, PM Svanidhi असेल, JSY, PMMVY व अन्य तत्सम योजना असतील, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांची KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. समितीचे संयोजन ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गावपातळीवर शिबिर आयोजित करून यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑनलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत. त्यानंतर ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेली यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे, तसे नियुक्ती डुप्लिकेट टाळण्यात यावे. Shasan Nirnay दिनांक 5/7/24 अन्वये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी A+ अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ अधिक व अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. मित्रांनो, अशा पद्धतीने नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह, संघटन, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थी नोंद झाल्यानंतर 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. अशा पद्धतीने या सर्वांना आता प्रति फॉर्म 50 रुपये भेटणार आहेत. सदर Shasan Nirnay दिनांक 11/7/24 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी भरपूर चेंजेस आता या लाडकी बहीण योजनेच्यामध्ये केलेले आहेत. आज आपण याविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेतलेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच आणि नवीन आणि उपयुक्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.